अनधिकृत इमारतींच्या संदर्भातली होणारी कारवाई ही नेहमीच वादग्रस्त असते आणि त्या संदर्भातली बातमी आता आपल्या समोर येते. अनधिकृत इमारतींवरील कारवाई गरजेची असून सुद्धा बऱ्याचदा त्याला स्थानिकांकडून विरोध होताना दिसतो आणि आत्ता जी दृश्य आपल्या समोर आहेत ती मुंब्र्याची आहेत. मुंब्रा इथे मोठ्या संख्येनं अनधिकृत इमारती उभारल्या गेल्या आहेत. या अनधिकृत इमारतींमध्ये मोठ्या संख्येनं अनधिकृत वस्त्या तयार करण्यात आलेल्या आहेत आणि या अनधिकृत वस्त्या आणि इमारती हटवण्याच्यासाठी होणाऱ्या कारवायांना आता विरोधही होताना दिसतोय. विरोधासाठी मुसलमान मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरलेत हे दिसतंय. मुसलमान महिला पोलिसांच्या कारवाईला रोखण्यासाठी पुढे केल्या जात आहेत. कुणाल भोईटे आमचे सहकारी प्रतिनिधी या निमित्तानं आमच्या सोबत जोडले गेलेत फोनवर. कुणाल, माझा आवाज आपल्यापर्यंत येत असेल तर आपण सांगा, मुसलमान महिलांना आंदोलनात पुढे करून कोण आपलं राजकारण करतं आहे?
तसंच सर, एकंदरीत पाहायचं झालं तर दिवा आणि मुंब्रा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम आहेत आणि त्या ठिकाणी वस्त्या तयार करण्यात आलेल्या आहेत. मात्र कोर्टाच्या आदेशानुसार कोर्टाने आदेश दिले होते महापालिका अधिकाऱ्यांना की हे जे आहेत ते जमीनदोस्त करा. मात्र आता मागील अनेक दिवसांपासून या ठिकाणी कारवाई सुरू आहे. आता ज्यावेळेस इमारतींवरती हा तोडक कारवाईचा बडगा उगारल्यानंतर आता मोठ्या प्रमाणात मुसलमान महिला ज्या आहेत त्या रस्त्यावर उतरलेल्या पाहायला मिळत आहेत. या संपूर्ण कारवाईला विरोध
कुणाल, एक पुढचा प्रश्न या निमित्तानं, हे खान कंपाऊंड कोणी उभारलं, कोणाच्या आशीर्वादानं ही मुसलमानांची वस्ती उभी राहिली आणि त्याचा राजकीय लाभ कोण घेतं?
नक्कीच हा जो कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्र आहे याच्यामध्ये खान कंपाऊंड आहे आणि या खान कंपाऊंड कोणी उभारलं असा प्रश्नचिन्ह देखील उपस्थित होतोय. मात्र या मागे कोण आहे हे अद्याप कळू शकलेलं नाहीये. मात्र त्या ठिकाणी तोडक कारवाई जी आहे ती मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळते.
धन्यवाद कुणाल, आपण या सगळ्या घटनाक्रमाकडे बारीक लक्ष ठेवा.